जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात नीता तोडकर, दीपाली खोडके व गोपाल खाडे यांनी रानभाजी खाद्य महोत्सवाचे आयोजन केले होते. वाढत्या कीटकनाशकांचा व तणनाशकांच्या वापरामुळे रानभाज्यांचे अस्तित्व नष्ट होत आहे. शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातही आता रानभाज्यांचा वापर फार कमी प्रमाणात होत आहे. प्रत्येकच घरातली समस्या म्हणजे मुलं व्यवस्थित जेवत नाही. त्यातल्या त्यातही मुलांना हिरव्या भाज्या नकोशा असतात. मुलांना रानभाजीचे महत्त्व कळावे व त्यातील आरोग्य गुणधर्माचा आपल्याला काय उपयोग होतो हे समजून घेण्यासाठी जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे रानभाजी खाद्य महोत्सवाचे आयोजन दोन सप्टेंबर रोजी करण्यात आले होते.
नाव वैभवी खैरकर. आज आमच्या शाळेत रानभाजी खाद्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. आज मला खूप आनंद झाला की ज्या भाज्यांची नावे मी कधी ऐकलीसुद्धा नाही, अशा भाज्या मला या ठिकाणी पाहायला व खायला मिळाल्या. शेवग्याच्या पानांची व फुलांची मुलांनी भाकरी व धपाटे करून तयार करून आणल्या. आम्हाला या खाद्य महोत्सवात खूप आनंद झाला.
आंबाडी, तोंडली, कटुले, तंदूर जिरा, शेवगा, करवंद, आंबटचुका, शेरण्या, अळू, राजगिरा, फांजी, आघाडा, केना, मायाळू, आंबुशी, समुद्रशोक, करलकोसला, आंबुशी, भारंगी, टेकोळेंच्या भाजींची रेलचेल होती. वनस्पतींचे विविध भाग माणसाच्या आहारात भाजी म्हणून वापरले जातात. खोड, पाने, फळे, बिया, कंदमुळे, फुले यांपासून भाजी तयार केली जाते. सोबतच या रानभाजी खाद्य महोत्सवात तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी व मिसळीच्या भाकरी व पातळी बाटीचाही आस्वाद घेण्यात आला. तसेच अंबाडी व फांदीच्या भाजींच्या धपाट्यांचा आनंद घेतला. खाद्य महोत्सवाचे उद्घाटन मनोज लेखनार व शाळेचे मुख्याध्यापक सुरेश राठोड व शिक्षक वृंदांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नीता तोडकर, दीपाली खोडके, गोपाल खाडे, रुपाली तायडे व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले.
परिषद विद्यालय कामरगाव येथे आम्ही रानभाजी खाद्य महोत्सव आयोजित केलेला होता. विद्यार्थ्यांना विविध रानभाज्यांची ओळख व्हावी, त्यातील औषधी गुणधर्म समजावेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती खाण्याची आवड निर्माण व्हावी, याकरिता गेल्या तीन वर्षापासून सतत आम्ही हा रानभाजी खाद्य महोत्सव आयोजित करत असतो. वर्षातून दोन वेळा हा खाद्य महोत्सव आयोजित केला जातो, पावसाळी आणि हिवाळी रानभाज्या. यामध्ये आज आम्ही बारा ते तेरा प्रकारच्या रानभाज्या या ठिकाणी गोळा केलेल्या होत्या. शेवगा, आंबुशी, समुद्रशोक, तोंडली, करवंद <clears throat> करवंद, कटुले अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या विद्यार्थ्यांनी त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृती तयार करून या ठिकाणी आणल्या होत्या.
या ठिकाणी फक्त भाज्याच नाही तर बाजरी, ज्वारी, नाचणी, आंबाडी अशा तांदूळाची भाकरी अशा प्रकारच्या भाकरीसुद्धा आज बनवून आणल्या होत्या आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी मिळून भोजन केलेलं आहे.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.